बरं आता थोडं थोडं खुरपायला मदत कर ना थोडं.
नमस्कार, मी दीपाली. तर आता आहे दुपारची वेळ आणि दोन दिवसांनी आम्ही जाणार आहोत गावी.
इंची इंची व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
तर गावी जाणार आहोत, त्यामुळे आमच्या गार्डनमध्ये आता दोन दिवसापूर्वी भरपूर असा पाऊस झालेला आहे. तर गार्डनमध्ये इतर असं गवत असतं, म्हणजे आहे ना वेस्टेज, जे नको आहे ते गवत आलेलं आहे, तर ते काढायला लावलेलं आहे मुलांना.
सोना इकडं आण खुरपं.
तर चला बघूया, आपण पण थोडीफार मदत करूया, काही मदत होते का, कारण कधी काम केलेलं नाही, प्रयत्न करूया थोडाफार.
इकडं आण. अरे ती राहू दे, काय काढतोय ते पडू दे,
तर चला, कोण कोण काम करते तुम्हाला मी दाखवते आणि vlog कंटिन्यू करा.
राहू दे म्हणलं, ऐकत नाही
चला
ही आता कापू.
पोरगं.
हिचं नाव काय?
कोणाचं?
vlog आहे, vlog घे.
चला चला. इथे संचल आहे, आई,
हा
गुरु आहे, प्रथमेश प्रथम प्रथमेश प्रथमेश.
गुरु गुरु आणि त्या दुसऱ्याचं नाव काय आहे त्याचं? प्रथमेश.
तिथं तुम्ही काय सगळं इसकटलंय रे?
चला,
हा झाडाची वाट लावून टाकली का सगळं?
इथं आईचा ओरडा चालू झालेला आहे सर्वांना.
एक हे नव्हती ती झाडं
कल्याणी काम करते.
तर बिनकामाची बिनकामाची तोडून टाकते ते झाड तोडून टाक मधलं.
झाड मारून टाकली.
हो
आई ते झाड तोड.
चला,
हं.
कुठं चला?
भरपूर असं गार्डन मध्ये काय
तोडते तसं नको तोड.
गच्च झालंय सगळं गार्डन बघा. हे कोरफड आहे,
सदाफुली झाड बिनकामाची सगळी आधीमध्ये आली सगळं
कढीपत्त्याचं झाड आहे मोठं,
हे इथं इथून कोण नाचलंय, पोरं नाचली ती तेव्हा ते हे झालं.
ते शोधायला येते.
आंब्याची झाड आहेत.
तू कशाला त्यांना नाचू दिलं त्याच्यात?
मी नाही संचलनी.
त्यांच्यानी कशाचं
मोड ते मोड आता.
हम्म.
आणि ती कटिंग करायची आता.
तर आज मी
तू कर कटिंग.
तू कैची बोलली दिलीपने आणली कुठे आहे?
तेल बनवणार आहे, आयुर्वेदिक तेल.
नाही
जरा केस गळती चालू झालेले
दे ना मग कटिंग केली ती.
मला काय माहिती कुठे गेले दिले.
आहे, त्यामुळे विचार चालू आहे आयुर्वेदिक तेल बनवण्याचा. तर त्यासाठी फुलं वगैरे काढून घेते, कढीपत्ता वगैरे काढून घेते आणि संध्याकाळी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नही करते.
ए ए
चला, मी तुम्हाला झाडंही दाखवते. बाहेरून मुलं बघतायत चिली पिली.
पांडा तू ये, पांडा तू ये,
चिल्ली पिल्ली बांगडी ती.
पांडा ये झाड काढायला ये. तिकडून ये, तिकडून ये, तिकडून ये.
वाव, मस्त असं झाड आलेलं बघा.
गेला नको
आमचं झाड हे फुलं, आहा,
कशी काय आली बघा. आहा.
मस्त अशी फुलं आहेत.
मस्त मस्त बघते.
फुलांचा गजरा बनवायचा आहे.
ए थांबा. ए मी नाही पाडलं. नाही नाही.
हम्म. तर हे मोगऱ्याची फुलं आहेत.
भर लावलंय का? काय नाही पोरग घरात.
तर आता ही मोगऱ्याची फुलं मी काढून घेते. बघू, गजरा बनवण्याचा विचार आहे.
आ काय
इकडे कर ना, हात दिसू दे ना फुलं काढ. ताट इकडे घे.
मामा?
काढा काढा काढा.
हम्म.
एका मिनिटात काढा, एका मिनिटात.
आई टीव्ही बंद केली का?
तुझा लेक गेला की बघायला पिक्चर लावलं मनाला मद्रासाचं.
इथे आहे ना अजून, ये ना.
ताजी ताजी फुलं. तर गावाकडे आल्यानंतरच हा आनंद मिळतो, ताजी ताजी फुले पाहण्याचा आणि काढण्याचा.
मुंबईला लय महाग भेटतात. मुंबईला गजर
आणि मुंबईला भरपूर अशी महाग, म्हणजे गजरा घालायचा विचार करायचाच नाही.
असे मध्ये
<laughs> हा, आम्ही डायरेक्ट
भेटत पण नाही आणि महाग असतात.
मग आपल्या झाडाचीच काढायची ना आपण फुले.
ते हा नकली गजरे असतात ना, तेच घरामध्ये ठेवलेले आहेत इमर्जन्सीसाठी, कारण ओरिजिनल भेटणं शक्य होत नाही.
हे बघा.
आणि सणासुदीला गजरे असतात, परंतु एवढा जरी गजरा असला तर तो आपल्याला चाळीस आणि पन्नास रुपयाला मिळतो.
सुंदर सुवास. टगर टगर
इकडे दे ना.
बिना वासाचा.
आई, काय तरी आ?
कल्याणी, तू आणली शेंगा?
काय नाही.
आम्ही आणल्या त्या.
खायला दिले त्यांनी.
नाही, दाखवायला दाखवायला आणलं.
संदेशने खायला दिले त्यांनी.
नाही.
काय विषय, काय विषय दाखवू? हो, क्या विषय?
ए
अगं थांब की तीन मिनिटं थांब.
अरे.
त्यांचा नाद करताय शे. काय म्हणलं? हे बाजूला. तू जरा नाद करू नकोस काय मग?
कढीपत्ता बघ, कढीपत्त्याला किती बिया आलेत बघ.
मला नाद करते. मला हे जरा ना.
अजून फुलणार आहे. आता पाऊस पडल्यावर तर भरपूर कढीपत्ता येईल अजून.
एकदम वासवाला कढीपत्ता आहे.
हा वासवाला आहे, मस्त असं कढीपत्ता आहे. बरं का कल्याणी, हे बघा.
हो का?
आणि माझा विचार चालू आहे, म्हणजे गावाकडे आयुर्वेदिक तेल बनवण्यासाठी सर्व काही आहे. म्हणजे इथं आमच्या गार्डनमध्येच आहे, कढीपत्ता आहे, जास्वंदीची फुलं आहेत, पानं आहेत, हा आणि ॲलोवेरा पण आहे.
ॲलोवेरा.
तर आज मी शक्यतो आज किंवा उद्या तेल बनवणार आहे, तर ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही पाहू शकता माझी केस गळती भरपूर चालू झालेली आहे, त्यामुळे आयुर्वेदिक तेल बनवण्याचा विचार करते. तर चला,
सीताफळ पण आलंय. हो, इथे सीताफळ आलंय. दिसतंय? हो.
आतेच ना, कभी कभी आता है.
ए, कसं काढते?
हो
तिकडं नाही जायचं.
ऐका ना, एक फुल ठेवायचंय का ताजं तोडलेलं दाखवायचंय.
पण ताजं सोडलंय ना ह्याला. झालं घेऊ. हे बघू शकता
अरे हाय की.
अरे हाय ना तिकडे, काढ ना.
आपण काय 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 घेतलंय.
ओय.
ते ढिगरान होत.
ते का उकरायला लागलंय ते ल- क- वर उभा
ओ ओ मामा,
हो,
केलेलं गहू
ओ मामा,
आपल्या झाडाला लिंबू किती मोठे
धरतो.
ओ.
आलेत.
कुठं आहे?
हो का, किती मोठे मोठे लिंबू आले ते.
नाही ते आता नाही काढायचे, उद्या काढायचे.
काढ ना मग.
अवाय खाली पडायला. हे बघा पिंपळाची पाने.
वाव, मस्त. आतमध्ये जाऊ का?
अरे काटे आहेत, तिकड नाही जागा. काटे आहेत सगळे झाडाला काटे आहेत.
तिथं ठेव, त्यांना सांग.
हो हो का, गचडीच झाली.
तिला कुणाला काकीला सांग.
तुम्ही लावलेल्या झाडाला लिंब आली.
गव्हात नाही म्हणा.
ओका हे आपण पाहू शकतो आहे.
हम्म.
पण असं तसं हिडवून न ही तोडा लागते.
राहू दे, राहू दे.
नको.
चला ना आता फळ आता ह्याचं औषध बनवू.
काढले का ग लिंबू?
आता नाही.
ए दीपाली, लिंबू.
हा
बरं चला, माझं भर भर चल.
थांब थांब जरा, मी पण हो
सीताफळ.
ओ मावशी,
का इथं पण वरती. आई शपथ, हो का,
कुठे आहे दाखव,
ते
हो का सगळे लिंबू, हो
तुझ्या हातातले
जगाच्या पोराने
का,
दाखव.
पळून न्यायला गेले लिंबू.
हो का,
कुणी नेला पळवून त्याला देत तडाखा लावून एक.
जगाच्या पिल्ली.
हवा हवा हवा.
हो का, हो इथं आहे, इथं आहे. आई लय लिंबू आले ती मोठी, हो का, <laughs> हो का,
अरे ले जाताना नेऊया जाताना. हम्म. ते बघ अवघे अवघे किती अया.
हो का, हो का, हो का.
हम्म.
अहो तुम्ही बी लावलेले ना, हो का,
हम्म.
ओ, तुम्ही उद्या म्हणले झाडाला पाणी द्यायचं देवा.
असू दे असू दे जाताना नेऊया.
हो का.
इथे घरट आहे दीपाली त्या चिमणीचं. फुलीची झाड तोडते,
तर या ठिकाणी आमच्या सासूबाई झाडं तोडत आहेत.
त्यांनी सगळी केली ना पोरांनी.
कटिंग करत आहे सदाफुली कटिंग कटिंग.
कसलं झाड आहे? सदाफुली कटिंग, सदाफुलीची कटिंग चालू आहे.
हॅलो.
<laughs>
आणि ही तर आंबा खाते, आंबाबाई.
ओ
ही आंबाबाई का आंबा दाखव ना, दाखव ना.
हे गावची पोरं बघा आंबा खातात.
खातीस ना?
तर या ठिकाणी मी कोरफड कट केलेले आहे.
आंबे तर ग. ए आंबे कोण आणले?
तर आज आयुर्वेदिक तेल बनवणार आहे, तर त्यासाठी ही कोरफड कट करून घेतले बसले बसले. आणि केसाला ही कोरफड मी लावलेले आहे जरा. इथे कल्याणीने पण लावले केसाला कोरफड, केस मऊ पडतात त्याच्यामुळे.
मी पण लावले.
कापून काढ.
हम्म.
नको नको कापून बिपून दिली लेकरांना उगाच लोकांच्या लेकरांना नको.
नाही त्याला हे दे, खोरं दे, खोरं.
झाड कापणार आहे.
थोडं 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 हे शेंड शेंड खोडायचे. त्याची भाजी चांगली लागते. एक.